नवरात्रीमध्ये नवदुर्गेची नऊ रूपे आणि त्यांची पूर्ण माहिती व देवींना कोणता नैवेद्य आपण अर्पण करायचा असतो, तो कशा पद्धतीने करायचा असतो, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवरात्री उत्सवात नवदुर्गेच्या पूजा, नवदुर्गेच्या प्रत्येक रूपाला विशिष्ट प्रसाद अर्पण करणे, प्रत्येक अवतार देवीच्या विशिष्ट वैशिष्ट्याने प्रतिनिधित्व करत असल्याने नवदुर्गांच्या वेगवेगळ्या रूपांना त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वेगवेगळे भोग अर्पण केले जातात. भोग म्हणजेच नैवेद्य अर्पण केले जातात. नवदुर्गांना नवदुर्गाला अर्पण करायची प्रसादाची यादी या प्रकारची आहे. म्हणजे आपण नैवेद्य कोणता दाखवायचा, त्यातला पहिला दिवस आहे तो पहिला दिवस आपण शुद्ध तूप, गाईचं तूप, शक्यतो गाईचं तूप मिळाल्यास उत्तम. त्यात देशी गाईचं, गीर गाईचं जर तूप मिळालं तर अतिउत्तम. नवरात्रीचा पहिला दिवस देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. देवी सती म्हणून आत्मदहन केल्यानंतर देवी पार्वतीने भगवान हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला व संस्कृतमध्ये शैल म्हणजे पर्वत आणि म्हणूनच देवीला पर्वताची कन्या शैलपुत्री असे म्हणतात. म्हणजे हिमालयाची कन्या म्हणून देवीला शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या शक्तीचे मूर्त स्वरूप असलेल्या मा शैलपुत्रीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिला देशी गाईच्या तुपाचा प्रसाद आपण अर्पण करायचा आहे. त्यांना नैवेद्य जो आहे तो तुपाचा, देशी तुप, गाईच्या तुपाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे आणि शैलपुत्री मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचा आहे. दुसरा दिवस आहे ते आहे साखर. आता ज्या साखरेमध्ये खडी साखर जी मोठी मोठी असते त्या खडी साखरेचा नैवेद्य आपण करायचा आहे. तर नवरात्रीला नवरात्रीचा दुसरा दिवस देवी ब्रह्मचरणीला समर्पित आहे. या रूपात देवी पार्वती एक महान सती होती आणि तिचे अविवाहित रूप देवी ब्रह्मचरणी म्हणून पूजले जाते. ती तपश्चर्येचे मूर्त स्वरूप आहे. तिच्या गुणांना मूर्त रूप देण्यासाठी देवीला साखरेचा म्हणजे खडी साखरेचा आपण प्रसाद अर्पण करायचा असतो, खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा असतो किंवा साखरेतून बनवलेले जे काय पदार्थ आहेत ते सुद्धा आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि देवी ब्रह्मचरणी मातेला प्रसन्न करू शकता. तिसरा दिवस आहे खीर.
नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. देवी चंद्रघंटा ही देवी पार्वतीचे स्वरूपच विवाहित स्वरूप आहे. भगवान शिवांशी लग्न केल्यानंतर देवी पार्वतीने तिच्या कपाळावर अर्धचंद्र सजवण्याची सुरुवात केली. त्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणून ओळखले जाऊ लागले. देवी चंद्रघंटा यांना खिरेचा प्रसाद अर्पण करा, ज्याने देवी आपल्या भक्तांना स्थैर्या धैर्यासारख्या गुणांनी सुशोभित करते आणि त्यांना वाईटापासून वाचवते. म्हणून आपण देवीला खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि चंद्रघंटा देवीला प्रसन्न करून घ्यायचा आहे. त्यात चौथा दिवस आहे मालपुवा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा यांची पूजा केली जाते. कुष्मांडा ही सूर्याच्या आत राहण्याची शक्ती आणि क्षमता असलेली देवी आहे. देवीच्या शरीराचे जे तेज आहे ते आभा सूर्यासारखे तेजस्वी आहे. देवी कुष्मांडा यांना मालपुवेचा प्रसाद अर्पण करा, ज्याने देवी भक्तांच्या जीवनातील अंधार दूर करते आणि त्यांना संपत्ती आणि आरोग्य देते. पाचवा प्रसाद आहे केळी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. जेव्हा देवी स्कंद, ज्याला भगवान कार्तिकेय असेही म्हणतात, याची आई झाली तेव्हा माता पार्वतीला देवी स्कंदमाता या नावाने ओळखले जात असे. नवरात्रीच्या वेळी देवी स्कंदमातेला केळीचा आपण प्रसाद अर्पण करायचा आहे किंवा केळापासून बनवलेल्या पदार्थाचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालतो. देवी भक्तांना समृद्धी आणि शक्ती देते. दिवस सहावा मध. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. महिषासूर राक्षसाचा नाश करण्यासाठी देवी पार्वतीने देवी कात्यायनीचे रूप धारण केले. ते देवी पार्वतीचे सर्वात हिंसक रूप होते. रागाला सकारात्मक दिशेने कसे वळवायचे आणि क्रूरतेचा उत्पादपणे वापर कसा करायचा हे शिकण्यासाठी नवरात्रीच्या वेळी देवी कात्यायनी देवी देवीला मधाचा प्रसाद अर्पण करायचा आहे, म्हणजे मधाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. त्याचबरोबर सातवा दिवस गूळ. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. जेव्हा देवी पार्वतीचे शुभ आणि निशुंभ नावाच्या राक्षसांना मारण्यासाठी बाह्य सोनेरी त्वचा काढून टाकली तेव्हा तिला देवी कालरात्री म्हणून ओळखले जात असे आणि ती देवी पार्वतीचे सर्वात भयंकर आणि क्रूर रूप आहे. नवरात्रीच्या वेळी देवी कालरात्रीला गुळाचा प्रसाद अर्पण करायचा आहे किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ जरी दिले तरीसुद्धा चालतात, जेणेकरून देवीच्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या शक्ती शक्तिशाली ऊर्जा ग्रहण केली जाईल. अशा प्रकारे आपण कालरात्रीची पूजा करून कालरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
दिवस आठवा नारळ. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार सोळा वर्षाच्या वयात देवी शैलपुत्री अत्यंत सुंदर आणि गौरी वर्णाची होती. तिच्या अत्यंत गोरी वर्णामुळे तिला देवी महागौरी म्हणून ओळखले जात असे. पापांपासून मुक्त होण्यासाठी आणि संसारिक लाभाच्या रूपाने तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी देवी महागौरीला नारळाचा प्रसाद अर्पण केला जातो. नारळाचा प्रसाद अर्पण करा किंवा नारळापासून बनवलेले पदार्थ जरी आपण दिले तरीसुद्धा चालतं. अशा प्रकारे महागौरीची आपण पूजा करायची आणि महागौरीला नारळाचा प्रसाद अर्पण करायचा आहे. नववा दिवस तीळ. नववा दिवस तीळ. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. विश्वाच्या सुरुवातीला भगवान रुद्रने सृष्टीसाठी आधी पराशक्तीची पूजा केली. असे मानले जाते की देवी आधी शक्ती पराशक्तीचे कोणतेही रूप नव्हते. शक्तीची सर्वोच्च देवी आधी पराशक्ती भगवान शिवाच्या डाव्या अर्ध्या भागातून सिद्धिदात्रीच्या रूपात प्रकट झाली व नवरात्रीत सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी देवी सिद्धिदात्रीला तिळाचा प्रसाद, पांढऱ्या तिळाचा प्रसाद आपण अर्पण करायचा आहे. म्हणजे पांढऱ्या तिळाचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिळापासून पद बनवलेल्या पदार्थाचा जर नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. अशा प्रकारे नऊ ह्या नवरा नवरात्रीमध्ये नऊ देवींची आपण ही पूजा करायची आहे. नऊ देवींच्या स्वरूप, त्यांच्या रूपाचे स्वरूप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि नऊ देवींना कोणते नऊ नैवेद्य आपण दाखवायचे हेही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री नवदुर्गा माता भ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय म्हणलीस?